हे आहे लिंगा गावातील श्री दादाजी धुनेवाले दरबार. श्री दादाजी धुनेवाले दरबार पंचक्रोशीत सुप्रसिद्ध असून हजारो भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. श्री वसंत पंचमी महोत्सव निमित्त या मंदिरात दरवर्षी मोठ्या सप्ताहाचे आयोजन केले जाते. या बातमीचे प्रस्तुत करतायत चित्रलेखा फ्लेक्स. चित्रलेखा फ्लेक्स मध्ये अगदी कमी किमतीत फ्लेक्स बॅनर प्रिंटिंग करून मिळेल. तसेच लग्नपत्रिका, ॲक्रॅलिक बोर्ड, बॅकलाइट बोर्ड तयार करून मिळेल. आमचा मोबाईल नंबर अठ्याहत्तर एकेचाळीस पंच्याण्णव सत्तावन्न झिरो पाच. आमचा पत्ता खामगाव बँक समोर, घाटोडेवाडी, अप्रोच रोड, वरुड. यावर्षी दिनांक सात फेब्रुवारीला या सप्ताहाची सुरुवात दरवर्षीप्रमाणे भव्य निशाण पालखी काढून करण्यात आली. विशेष म्हणजे या मंदिरात सप्ताहाच्या दिवसापासूनच दिवस रात्र एकूण सात दिवस न थांबता निरंतर दादानाम सुरू असतो. दादानाम वाजविण्यासाठी व म्हणण्यासाठी या मंदिरात गावातील ज्येष्ठ व युवक मंडळी रोज दहा भक्त तीन तास सेवा देत असतात. त्यानंतर परत दुसरे दहा भक्त हे सेवा देण्यासाठी तयार असतात. असा हा दादानाम निरंतर सात दिवस न थांबता दिवस रात्र सुरू असतो व श्री दादाजी धुनेवाले यांच्या जयघोषाने संपूर्ण लिंगानगरी दुमदुम होऊन जाते. वरुडपासून एकोणतीस किमी अंतरावर हे लिंगा गाव असून वरुड तालुक्यातील शेवटचे गाव म्हणून या गावाची ओळख आहे. श्री दादाजी धुनेवाले दरबार येथे विधिवत पूजा होऊन संपूर्ण गावात निशाण पालखी काढली जाते. यावेळी गावातील सर्व नागरिक उपस्थित असतात व आपल्या घरासमोर या निशाण पालखीचे स्वागत करून पूजनही करत असतात. विशेष म्हणजे लिंगा गावातील नागरिक हा सप्ताह दिवाळीपेक्षा मोठा सण म्हणून साजरा करीत असतात. दिनांक सात फेब्रुवारीला सुरुवात झालेल्या या सप्ताहाची समाप्ती दिनांक चौदा फेब्रुवारीला होत असते. त्या दिवशी या गावात मोठी यात्रा देखील भरत असते आणि हजारो भक्तांचा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित असतो. या पालखीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूया. Avinash Bansod, Amravati today news, Warud.
आपण सध्या वरुड तालुक्यातील लिंगा गावामध्ये आलेलो आहोत आणि लिंगा गावामध्ये श्री दादाजी धुनेवाले दरबार तर्फे लिंगा गावात आज भव्य दिव्य अशी निशाण मिरवणूक काढल्या जाते आणि आजच्या या मिरवणुकीपासूनच दादाजी धुनेवाले मंदिरामध्ये सप्ताहाची सुरुवात होत असते. हा सप्ताह दिनांक सात तारखेपासून सुरू होत असून दिनांक चौदा तारखेला या सप्ताहाची समाप्ती असते आणि त्या निमित्तानं पंचक्रोशातील हजारो नागरिक लिंगा गावात येत असतात आणि त्याच दिवशी लिंगा गावामध्ये मोठी यात्रा भरत असते. आपण जर बघितलं तर विशेष गोष्ट या गावची ही की श्री दादाजी धुनेवाले दरबार लिंगा येथे जी आता निशाण मिरवणूक निघत असते ती आपल्या पाठीमागून आलेली आहे. आपण बघू शकतो अनोखी ही प्रथा आहे आणि सर्व गावकरी जे आहेत या मिरवणुकीची म्हणजे श्री दादानाम करत या पालखीचं स्वागत करत असतात, या पालखीचं पूजन करत असतात. आपण बघू शकतो ही पालखी आता लिंगा गावातून संपूर्ण लिंगा गावातच फिरत असते आणि सर्व नागरिक या पालखीचं पूजन करत असतात. आपल्यासोबत काही गावातील नागरिक देखील आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करणार आहोत. पाहत राहा. काही नागरिक आहे, अ, कशानिमित्त हा सप्ताह बसत असतो आणि कुठल्या महिन्यात बसत असतो आणि या सप्त्याची सुरुवात होते आणि समाप्ती केव्हा केव्हा असते?
हा जो सप्ताह आहे हा सप्ताह आमच्या येथील जे जगन्नाथ महाराज पाठेवाले जे आहेत त्यांनी हा प्रारंभ केलेला आहे आणि या सप्ताहाला आज त्रेसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्रेसष्ट वर्ष पूर्ण झाले आणि हा वसंत पंचमी वसंत पंचमी महोत्सव म्हणून हा या ठिकाणी साजरा होतो. आज हे निशाण मिरवणूक निघालेली आहे आणि यानंतर आज सायंकाळी आठ वाजता आरती होईल आणि आरती झाल्यानंतर अखंड दादानाम सप्ताहाला प्रारंभ होईल.
अखंड दादानाम सप्ताह म्हणजे काय? किती दिवस दादानाम चालत असतं?
हे आज आठ वाजतापासून तर चोवीस तारखे चौदा तारखेला चौदा तारखेच्या रात्री आठ वाजेपर्यंत अखंड दादानाम सप्ताह चालेल.
कंटिन्यू चालते. बरं, हे वाजवत कसं असतात? कोणी थकते का? मग ड्युटी कशी असते गावातल्या मुलांची?
याच्यामध्ये चार चार तासाच्या ड्युट्या असतात. एका शिफ्टमध्ये आठ ते दहा मुलं असतात.
अच्छा, चार चार तासाचा आणि सात दिवस हे सुरू असते.
हा, चार चार तास, सात दिवस अखंड.
चौदा तारखेला मोठी यात्रा या गावामध्ये भरत असते का?
हा मोठी यात्रा भरते.
किती लोक येतात साधारण?
कमीत कमी नाही तर या ठिकाणी वीस ते बावीस हजार लोक येतात.
अच्छा, महाप्रसाद असते.
महा नाही महाप्रसादच नाही तर काला आहे, महोत्सव आहे आणि दादाजी महाराजांवर त्यांची श्रद्धा आहे.
आपण बघू शकतो, आपण सध्या लिंगा गावामध्ये आहो आणि बघितलं तर आपण बघू शकतो श्री दादाजी धुनेवाल्यांची ही जी पालखी आहे लिंगा गावातून प्रस्थान करते आहे. संपूर्ण लिंगा गावात ही पालखी फिरत असते. अखंड दादानाम जे होत असते या गावामध्ये श्री दादाजी धुनेवाले मंदिरामध्ये. आज साय दिनांक सात तारखेपासून सायंकाळी आठ वाजता आरती झाल्यापासून दादानामला सुरुवात होते आणि दिनांक चौदा तारखेला रात्री आठ वाजेपर्यंत शेवटच्या आरतीपर्यंत तो दादानाम अखंड सुरू असतो. या गावातील जे युवक मंडळी आहे यांची चार चार तासाची त्यामध्ये ड्युटी लागलेली असते अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आपण बघू शकतो वरुड तालुक्यातील सर्वात शेवटच्या टोकावरचं हे गाव आहे, लिंगा गाव आहे. जवळपास चौदा तारखेला पंचवीस ते वीस हजार लोक जे असतात या ठिकाणी या यात्रेसाठी येत असतात अशी देखील माहिती स्थानिक नागरिकांनी दिलेली आहे. काय नेमकं असते या सप्ताहाचं विशेषतः की इथे सर्व लोक जे आहेत इतक्या जल्लोषात या सप्ताहामध्ये समाविष्ट होत असतात?
आमच्या गावामध्ये एकोणीसशे एकसष्टपासून हा अखंड दादानाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आहे. यावर्षी त्रेसष्टवं वर्ष आहे. ज आमच्या गावामधील जगन्नाथ स्वामी हे एकोणीसशे एकसष्टमध्ये यांनी दरबाराची स्थापना केली, तेव्हापासून अखंड धुनी हे चालू आहे. आणि ह्या सप्त्यामध्ये संपूर्ण गावातील लोक, भक्तमंडळी आणि परिसरातील भक्तमंडळी येत असते आणि ह्या सप्त्याचा परि परिपूर्ण आनंद लुटत असते. आमच्या गावातील प्रत्येक मुली, म्हाताऱ्या बाया दिवाळीला न येता ह्या सप्त्यामध्ये त्या आवर्जून येत असतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात.
काय सांगणार आज तुम्ही समाविष्ट झाले
जसं ज्याप्रमाणे आता माझ्या मित्रांनी सांगितलं का बुवा एकोणीसशे एकसष्टला हा पहिला सप्ताह झालेला होता, परंतु माझ्या माहितीनुसार पहिला यक्का हा जे त्यांनी सांगितलं जगन्नाथ बाबा यांचे गुरु भगने साहेब ज्यांना जी म्हणतात यांच्या हस्ते एकोणीसशे बावन्नला शिवमंदिर येथे झालेला होता. तो एक दिवसाचा होता. त्यानंतर तो तिथून येथे आला व मग नंतर त्याला एकोणीसशे एकसष्टपासून सप्ताहाचे स्वरूप आले. त्यापूर्वी तो एक्का होत होता एक दिवसाचा. आणि हे सुरुवात जगन्नाथ बाबा यांनी केलेली आहे. त्यांना लहान दादाजी धुनीवाले यांचा आशीर्वाद होता. त्यांचे वडील ज्यावेळेस लहान दादाजीच्या दर्शनासाठी गेले होते त्यावेळेस त्यांना लहान दादाजीने म्हटले होते की छोरे तेरा जो आठवा पुत्र होगा वो मेरा नाम चलाएगा, तू भग जा यहाँ से. आणि
तर आम्ही वीस बावीस वर्षापासून इथं दादानाम या सप्त्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेलो आहोत. तर दादा.
वरुडपासून एकोणतीस किमी अंतराच्या दूरवर असलेलं हे लिंगा गाव आहे. या गावामध्ये श्री दादाजी धुनेवाल्यांचं मंदिर आहे. वसंत पंचमी निमित्त या गावामध्ये लिंगा म्हणजेच श्री दादाजी धुनेवाले मंदिरामध्ये हा सप्ताह बसत असतो. काही वर्षाआधी हा एक्का होता, त्याच्यानंतर सप्ताहाची सुरुवात झाली आणि अखंड दादानाम सप्ताह या सप्त्याचं नाव आहे. आणि जवळपास सात दिवस कंटिन्यू म्हणजे दिवस रात्र दादानाम या ठिकाणी चालत असतं आणि दिवाळीपेक्षाही आमच्यासाठी हा मोठा सण आहे अशी गावकऱ्यांनी या ठिकाणच्या प्रतिक्रिया दिलेली आहे.